अवकातीत राहा. आमचा एक साथीदार, त्यानं तुझी गेली 2 वर्ष चांगली जिरवलेली आहे, त्यामुळे तू थोडंसं अवकातीत बोल.
त्याची अवकात लोकांना त्याला दाखवलेली आहे.
Amol Mitkari तुमची कपडे तर राहणारच नाही, पण तुमचा जो आका आहे ना अजितदादा पवार, त्याची सुद्धा कपडे राहणार नाही.
अशा बावळटाला आमच्या भाषेमध्ये झाकण झुल्या असं म्हणतात.
2 दिवसा अगोदर ओबीसी बांधवांनी Laxman Hake यांना फॉर्च्युनर कार दिली. ही कार ओबीसी बांधवांनी त्यांच्या जमावलेल्या पैशातून हाकेंना गिफ्ट म्हणून दिली. याच्यावरती राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari म्हणाले, लक्ष्मण हाकेला ही कार कोणी दिली? ओबीसी बांधवांनी ही कार दिलीच नाही. हाके हा स्वतःला नेता समजतो, त्याला कोणी इज्जतही देत नाही. मिटकरीच्या या प्रतिक्रियेला उत्तर देताना Laxman Hake सुद्धा म्हणाले, मिटकरी हा अजित पवारांच्या घरी झाडू पोछ्याचं काम करतो, त्यांच्या घरामधील काम करतो आणि आम्हाला हा शहाणपणा शिकवतो. याच्यावरती Amol Mitkarinनी थेट पुरावेच दिले. लक्ष्मण हाकेला फॉर्च्युनर कार नेमकं कोणी दिली? म्हणाले, हा अनेक वेळा निवडणुकीला उभा राहिला, 200 आणि 300 मतं पडलेत. जर सगळ्यांचे मतांची मोजणी केली तर सगळ्यांनी जरी पैसे जमा केले तरी देखील 50 लाख रुपये जमा होत नाही. मग ओबीसी बांधव लक्ष्मण हाकेला फॉर्च्युनर कार कसं काय देतील? ओबीसी बांधवांचं नाव पुढं करत हा स्वतःला ओबीसींचा नेता समजतोय. नेमका Amol Mitkari हाकेच्या प्रतिक्रियेला काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
झाकणझुल्या तुम्ही ज्याला म्हटलंय तो अशा पद्धतीनं बोललाय आणि तो खूप खालच्या पातळीवर बोललाय. मी शिक्षक आहे वगैरे. आणि मी त्याला काय सकाळी काय चुकीचं नाही बोललो. मी त्याला एवढं विचारलं की बाबा तुला गाडी तू घेतली स्वतः की तुला जनतेने दिली, म्हणजे नेमकं सांग काय. आमच्या माहितीनुसार त्याला गाडी त्यांनी स्वतः घेतली आणि स्वतः सांगतोय की मी ओबीसीचा नेता, रोज 3-3 जिल्हे फिरतो म्हणून मला जनतेने गाडी दिली. आता ओबीसीचा नेता स्वतःला म्हणून घेणाऱ्या तो माझा त्याला साधा प्रश्न आहे की तू ओबीसीचा नेता कधीपासून झाला? ज्यावेळेस तू उपोषण मांडलं आणि उपोषण मांडल्यानंतर तू जरांगे पाटलांच्या उपोषणाला काउंटर करणारं उपोषण मांडलं, ओबीसी मराठा हे वाद निर्माण करण्यामध्ये तुझा पण खारीचा वाटा आहेच. अशा वेळेस तुला मीडियाने उचललं आणि त्याच्यामुळे तू ओबीसी नेता म्हणून घ्यायला लागला. याच्यापूर्वी तू ओबीसी करता काय केलं सांग ना, म्हणजे नेत्याचे कोणते गुण आहेत? मी स्वतःला ओबीसीचा नेता म्हटलेला नाही. मी ओबीसी समाजात जन्माला आलो, ओबीसीचा एक घटक आहे. आणि राहिला प्रश्न यांनी माझी अवकात काढणार, त्यांनी अवकात शब्द वापरलाय की त्याची काय अवकात आहे, तो म्हणजे काय म्हणतात त्याला भांडे धुणे पुसायला अजित पवारांकडे आहे. माझी अवकात सांगतो की माझी ग्रामपंचायत पहिल्यांदा, म्हणजे आमच्या पक्षात ग्रामपंचायत असली तर तो नेता लायकीचा असतो. मी पहिल्यांदा निवडणूक लढली पहिल्याच वर्षी ग्रामपंचायतची. 13 सदस्य माझ्या ग्रामपंचायतमध्ये आहेत. कुटासा ग्रामपंचायत, तालुका अकोट, जिल्हा अकोला. यामध्ये 10 सदस्य निवडून आले, 2 सदस्य 2-2 मतांनी पडले. 5 नंबरच्या वार्डातल्या एका सदस्याला 400च्या वर मत आहे, 400च्या वर.
जिल्हा परिषदेमध्ये आम्ही सीट लढवली, पंचायत समितीमध्ये लढवली नाही. जिल्हा परिषदला पहिल्यांदा राष्ट्रवादीचा प्रयोग केला, त्यामध्ये सुद्धा 2127 मतं घेतली. आता 2127 मतं जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभव झाला दुर्दैवानं. आणि 400 मतं फक्त एकाच सदस्याचे, 11-10 सदस्याचे मी सांगितलेच नाही, याचा आकडा घेतला तर तुम्ही 4000च्या वर जाणार. आता ही झाली माझी अवकात. आता तुम्हाला याची अवकात सांगतो, या झाकण झुल्याची. हा 2014, 19 अशा दोन विधानसभा आणि 2024ला लोकसभा लढला. तर 2014च्या विधानसभेमध्ये याला 527 मतं मिळाली. 2019च्या विधानसभेमध्ये याला 287 मतं मिळाली आणि 2024च्या लोकसभेमध्ये याला 5-5.5 हजाराच्या दरम्यानची मतं मिळाली. ही तुझी अवकात. आणि जर 5000 आणि ते 300 एवढीच मतं तुझ्या मागं असतील आणि प्रत्येकाने एक एक रुपया जरी त्याला गाडीला दिला असं असेल तर 50 लाख होत नाहीत. तुम्ही कॅल्क्युलेशन करा ना, 527 प्लस 287 प्लस 5000 म्हणजे 6000 मतं, 6500 मतं. प्रत्येकानं 10,000 रुपये धरा तरी त्याची किस्ता भरल्या जात नाहीत. शहाणा स्वतःच गाड्या घेतो आणि स्वतःच म्हणतो की मला लोकांनी दिला. हा ओबीसीचा नेता होऊ शकत नाही साहेब. ओबीसीचे नेते, आता हा दुसरा यांनी आरोप काय केला, बोलत चालेल. हा म्हणतोय की बाबा मिटकरी हा साधारणपणे पूर्वीच्या काळात आमदार होण्याच्या पूर्वी गावागावात जाऊन भाषणं देत होता आणि पैसे कमवत होता. ज्या ठिकाणी कीर्तनकार, वक्ते, प्रवक्ते स्वतः जात असतात त्या ठिकाणी लोक त्यांना त्यांचं मानधन देतात. मी शिवशाहू फुले, बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, रमाई जिजाऊ यांचा इतिहास महाराष्ट्रात सांगितला, याची मला लाज नाही वाटत. आणि जिथं जिथे गेलो तुम्हाला पेट्रोल पाण्याचे पैसे जनतेनं दिले, याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही. सर्वांना देतात ते. निवृत्ती महाराज इंदोरीकर असू देत, बानुगडे पाटील असू देत की आणखी कोणते प्रवक्ते असू देत, देतात. पण आम्ही गद्दारी तर नाही केली कोणासोबत, हरामखोरी तर नाही केली. याची हरामखोरी सांगतो ना, यांनी 2014ला भाई गणपतराव देशमुख यांच्या विरोधात तो उभा राहिला आणि त्यांनी ॲडव्होकेट काशीद म्हणून आहेत ठाणे हायकोर्टामध्ये, ठाणे कोर्टामध्ये, त्यांच्याकडून त्यांनी 50,000 रुपये घेऊन गेला होता की मी विधानसभा लढवणार आहे, त्याला दिलं होतं. आणि याला 50,000 खर्च करून 527 मतं. अरे तुझं थोबाड तू कशाला दाखवतोय महाराष्ट्राला? कशा कोण्या अँगलनी तू ओबीसीचा नेता वाटतो रे? वच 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 बोललो, सकाळ दिवसभर 3-3 जिल्हे फिरतो तर उपकार करतोय का? त्याच्यामुळे त्यांनी अवकातीत राहावं. 500-400 मतं विधानसभेत घेणाऱ्यांनी आपली अवकात पाहावी. अजितदादाशी तुलना करताना त्यांनी तर उभा राहणाऱ्याचं प्रत्येकाचं डिपॉझिट जप्त करण्याचा त्यांचा इतिहास आहे. लाखोच्या मतांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नंतर त्यांनी विश्वविक्रमी मतं घेतल्याचा महाराष्ट्रातला इतिहास आहे. अशा व्यक्तीशी तुलना करताना आपली अवकात पाहावी, आपली उंची पाहावी, मग बोलावं. त्याच्यामुळे त्याला जास्त काय भाव देण्याची गरज नाही, त्याची अवकात तेवढीच आहे. आणि म्हणून त्यांनी फक्त एकाच प्रश्न, दोन प्रश्नाची उत्तर द्यावी. गाडीसाठी कोण्या कोण्या लोकांनी तुला किती किती पैसे दिले, 100, 200, 500 जे काय दिले असतील, म्हणजे मताच्या हिशोबानं. आणि तू केव्हापासून ओबीसी नेता आहेस, बस झालं. मी काय नेता नाही आहे, मी कार्यकर्ता आहे. ओबीसीत मी जन्माला आलो याचा मला अभिमान आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यात काय आमचा बदल नाही झालेला. राऊत साहेबांच्या आरोपाला काही अर्थ नाही. त्यावर स्वतः प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी स्पष्टीकरण दिलंय. तिकडचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी पण स्पष्टीकरण दिलंय की असा कुठलाही प्रस्ताव नाही आणि दोघांची अडचण असण्याचं काही कारण नाही. प्रफुल्ल पटेल साहेब आणि सुनील तटकरे साहेब म्हणजे संजय राऊत नाहीत ना. संजय राऊत साहेबांनी दोन्ही शिवसेना जशा एकत्र येण्याला प्रचंड विरोध केला, मनसे त्यातून विभक्त झाली, तसं त्यांनी आमच्या पक्षाकडे पाहू नये, त्यांनी स्वतःचं तिकडचं घर सांभाळावं. आणि त्यांच्या बोलण्याला काही कोणी कवडीची किंमत देत नाही. आता तुम्ही प्रश्न विचारता म्हणून आम्ही उत्तर देतो, पण ते बेसलेस स्टेटमेंट आहे, त्या स्टेटमेंटला कवडीचाही आधार नाही.
आता पुढच्या काळात आहे.
नाही, त्यांची मुलाखत ही एक उत्स्फूर्त मुलाखत पद्धतीची मुलाखत होती. त्यामध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर काही रॅपिड फायरमध्ये हसत खेळत हास्य कल्लोळामध्ये असे हलके फुलके जोक मारत त्यांनी ती मुलाखत दिली. आणि त्यांना विचारलं की बाबा पवार साहेबांबद्दल काय मत आहे, तर पवार साहेबांचं साहजिक आहे ना. आता पवार साहेबांनी सुद्धा या महाराष्ट्राला एक राजकीय दिशा दाखवलेली आहे. ते मुरलेले नेते आहेत, अनेक वर्षांपासून त्यांचा संसदीय कामकाजाचा अनुभव आहे. त्यामुळे त्यांनी जर त्यांच्याबद्दल स्तुतीसुमनं उधळली असतील तर त्यांचा आदर्श त्यांच्या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यावा. शेवटी पवार साहेब हे देशाचे ज्येष्ठ नेते आहेत, हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी इतक्या खुल्या मनानं कबूल केलं, एवढाच आदर्श त्यांच्या पक्षातल्या आमच्या वयाच्या आमदारांनी घ्यावा.
तर जाणीवपूर्वक होतं काय?
स्वतः पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त, 300व्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त आपण विधान परिषद सभापती राम शिंदे साहेबांना विचारा की 682.42 कोटी एवढ्या भक्कम निधीची तरतूद श्री क्षेत्र चोंडी विकास आराखड्यासाठी अजितदादांनी अर्थमंत्री या नात्यांना म्हणजे सरकार म्हणून केलेली आहे. आता निधी वळवला, निधी पळवला हे साधारणपणे ज्या पद्धतीनं ते बोलतायत किंवा अजून काही सहकारी बोलतायत त्यांना बोलण्याची काही आवश्यकता नाही. आपण एका सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहतो. आम्हाला आमच्या नेत्यांची शिकवण आहे की शिवशाहू फुले आंबेडकर, यशवंतराव चव्हाण साहेब किंवा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या महाराष्ट्राला एक दिशा दिलेली आहे. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितो, आम्ही तक्रारी करतो, अशा आकांड तांडव करून काही साध्य होत नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांना त्यांनी भेटावं. दादांना भेटायला त्यांना जर जरा काही कमीपणा वाटत असेल तर त्यांनी त्यांच्या नेत्यांना भेटावं आणि त्यांच्या मनातला गैरसमज दूर करावा. पण अशा प्रकारे महायुतीचे आपण घटक असताना महाविकास आघाडीच्या भूमिकेत आपण वावरत आहोत. काही महाविकास आघाडीकडून काही आलंय का असं जर विचारलं तर मग परत त्यांना वाईट वाटेल. पण असं महाविकास आघाडीचा प्रवक्ता असल्यासारखं त्यांनी बोलू नये. तो भुंकत राहिला तर मी बोलत राहणार आहे. तो माझ्या कपड्यावर जातोय का? मी त्याच्या असं आहे, मी त्याचं अंतर्वस्त्र पण शिल्लक नाही ठेवणार. हे फक्त मी फॉर्मल फॉर्मल बोललो. मी माझं काम करतोय. तू पातळी लायकी नसताना ज्या पद्धतीनं एखाद्या महाराष्ट्राच्या ज्येष्ठ नेत्यावर आरेतुरेची भाषा करतोय, त्यामुळे तुझ्यासारख्या विकृताला YZ passing तुझ्या गाडीचं का ठेवा म्हटलं मी, तशा लोकाला आणि झाकण झुल्याला अशा तुझ्या अवकातीतच उत्तर द्यावं लागतं, हेच संतांनी सांगितलेलं आहे.